गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आज चाललो आहे मी market ला. आजचं मी रुटीन, market मधलं रुटीन दाखवत आहे तुम्हाला. तर सकाळी लवकर उठलेलो आहे. सकाळची तीन वाजलेले आहे. मी आता चाललो आहे market ला. आणि त्यानंतर आज जरा लवकर फोन आला होता मला की आज जरा जास्तच व्यापाऱ्यांना माल भरून द्यायचा आहे, तर लवकर या असं सांगण्यात आलं होतं मला. पण उठता उठता थोडासा पंधरा वीस मिनटं जरा लेट झालं मला, पण काय प्रॉब्लेम नाही. चला आपण जाऊयात market मध्ये. market मध्ये काय पोझिशन आहे, किती माल घेतलेला आहे आणि किती प्रकारचे वक्कल आहे वांग्याचे, ते सर्व बघू. आणि त्यानंतर काय माल भरायचा आहे तो बघू आणि त्यानंतर माल व्यापाऱ्यांना आपण भरून देऊ. तर आता मी जातो market मध्ये आणि तुम्हाला दाखवतो किती प्रकारचे वक्कल वगैरे घेतलेले आहे. ठीक आहे, आता मी जस्ट एंटर करेल market मध्ये. आता market ला आलो आहे. हे बघा, तीन प्रकारचे वक्कल आहे आपल्याकडे. एस एच आहे, एस एस आहे आणि एक निळ्या प्रकारची जाळी आहे. असे तीन व्या शेतकऱ्यांचे वक वक्कल घेतलेले आहे आपल्या व्यापाऱ्यांनी. ठीक आहे, तर आता हे बघा, हे जे हाच पूर्ण माल लावलेला आहे, हा समोरची साईड आहे माल लावलेली आणि इकडनं बॅक साईडला पण मी तुम्हाला माल दाखवतो आहे. हा पूर्ण बॅक साईडने पण माल आहे. बघा market मध्ये किती गर्दी आहे, लोक माल घेत आहेत घेत आहेत माल. त्यानंतर इकडे पूर्ण आहे ना एक गिऱ्हाईक सुरू झालेले आहे. तर आता हे हे बघा, हा गिऱ्हाईक आलेला आहे आपल्याकडे माल घेण्यासाठी, माल घेऊन जातील. रविवारच्या दिवशी माझी आई बैठकीला जाते, तर मी market मधून खास गाडी घेऊन आलो आईला बैठकीला सोडवण्यासाठी. रघुवीर समर्थांची बैठक असते, तर आई जाते बैठकीला. तर मी त्याचा ॲडिओ ॲक्च्युली म्यूट करून व्हॉइस ओव्हर केलेला आहे, ते तुम्हाला दिसतंच आहे त्याच्यामध्ये. आता मी आईला बैठकीला सोडेल आणि परत market ला जाईल. तर market मध्ये किती आपला माल उरलेला आहे ते बघून आपलं बघू शकता. खूप कमी माल उरलेला आहे, इकडं मालच नाही आहे मागच्या साईडला. त्यानंतर बघा, हे शेतकरी आहे, आपल्याकडे पैसे गेलेला पैसे घेण्यासाठी आलेले आहे. त्यानंतर एवढाच माल उरलेला आहे. हे दुसरे शेतकरी. तर आपल्या फक्त तीन चार जाळ्या बदलायच्या कॅरीबॅगमध्ये आणि अकरा जाळ्या आपल्या कॅरेटमध्ये उरलेल्या आहे. ते आपण ऑलरेडी आपल्या गाळ्यामध्ये ठेवलेलं आहे. तर हा जो हमाल आहे याचं नाव आहे ठल्लू. ॲक्च्युली बिचारा बिहारी आहे, त्याच्या एका डोळ्याने त्याला दिसत नाही, पण चांगलं काम करतो. आपण त्याला नेहमीच माल देत अस उठवण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी, त्याला वाहण्यासाठी आपण त्याला देत असतो. आणि आता आपण पोहोचतो आहे आपल्या गाळ्यावरती. आणि गाळ्यावरती पोहोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोच कसा काय माल आपण सेट केलेला आहे. आता ते बघा, दिसते आपली कुल कॅप. कुल कॅपच्या समोर आपला गाळा आहे आणि गाळ्याच्या समोर आपण लावलं. आता पोचतो आहे, पोचल्यानंतर तर माल उतरवतो आहे बघा तो. ठीक आहे, हो तोच गाळा आहे, त्याला सांगितलं मी तिथे.
हे बघा, मी गाळ्यावरती पोचलो आहे. असा एवढा माल ठेवला आहे. त्याच्यावरती स्क्वेअर प्रकारे आपण बारदान कट करून त्यांना त्याच्यावरती टाळे म्हणून वापरतो की ते टाळे तो माल फ्रेश ठेवण्यासाठी आपण त्याच्यावरती पाणी पाण्यात भिजवून ते टाळे त्याच्यावरती मारतो. त्यावेळेस तो माल फ्रेश दिसतो आणि फ्रेश राहतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला परत तो माल विकता येतो. अशा प्रकारे पाणी वगैरे आणून आपण त्याच्यात टाळे वगैरे मारले का त्यानंतर तो माल आपण तिथे लावून ठेवतो. ठीक आहे. अशा प्रकारे माझा आजचा दिवस पूर्ण संपला आहे. मी आता market मधून घरी चाललो आहे आणि आता मी घरी पोचेल. आजचा दिवस माझा जरा स्ट्रगल भरून नव्हता, कारण आज जरा गिरायकं पण चांगलं होती आणि त्यातल्या त्यात त्यांना मालाला आहे ना भावसुद्धा भेटला चांगला आपल्या प्रकारे. आणि त्यानंतर म्हणजे कसं असतं market मध्ये, जर आपल्याला आपल्या मालाला जर माल ॲक्च्युली आपला एक नंबरच असतो, आपला मालामध्ये ना काही दुमत नाही आहे. आणि त्यातल्या त्यात जर मालाला आपल्या चांगला भाव भेटला तर जरा बरं वाटतं, नाहीतर मग जर भाव नाही भेटला, आपले जर पैसे तुटले, आपण शेतकऱ्याला तर आपण पैसे कमी देत नाही, पण त्या कंडिशनला मग कसं असतं आपल्याला घरातून खिशातून पैसे भरावे लागतात. पण ठीक आहे, व धंदा आहे, धंद्यात होत असतं उन्नीस वीस, तर तेवढं आपल्याला सहन करावंच लागणार आहे. ते जर नाही केलं तर मग धंदा कसं काय चालणार आपला. आणि आज जरा पैसे चांगले भेटले माझ्या व्यापाऱ्यांना पण. आणि त्यानंतर आज जरा आनंदी होता आमचं, खेळतं वातावरण होतं market मध्ये. तर मग अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपन्न झाला. तुम्ही मला नक्की सांगा माझा आजचा market दिवस तुम्हाला कसा वाटला आणि त्यानंतर नक्कीच मला कमेंट्स थ्रू कळवा तुम्ही, ठीक आहे. आणि विसरू नका आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला. म्हणजे मी ना कसं असतं व्हिडिओ बनवणं, एडिट करणं खूप सारं स्ट्रगल आहे. म्हणजे आपल्याला आहे ना, म्हणजे आपला पाच ते सात मिनटाचा व्हिडिओ असतो, पण तो व्हिडिओ बनवण्यासाठी कमीत कमी दोन ते अडीच तास आपल्याला ना एडिटिंगमध्ये लागतात. खूप साऱ्या गोष्टी चुकतात, त्या आपल्याला रिपेअर करावं लागतात आणि त्यानंतर आपण व्हिडिओ बनवतो. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स थ्रू मला कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सपोर्ट आणि सबस्क्राईब या सर्व गोष्टी करा. अशाच प्रकारे मी तुमच्यासमोर नवीन व्हिडिओ आणत राहील आणि नवीन नवीन तुम्हाला information देत राहील. तर त्यामुळेच माझं हे चॅनल ग्रोथ होत राहणार आहे आणि मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्की करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.